वृत्तपत्र विक्रीसाठी गेलेल्या विक्रेत्यानं हॉर्न वाजवल्याच्या रागातून मारहाण झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे तीव्र संताप व्यक्त होतोय. कोनवडे इथले वृत्तपत्र विक्रेते तानाजी चव्हाण यांनी दारवाड इथल्या विश्वास पाटील याच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली आहे. भुदरगड तालुक्यातील कोनवडे इथले तानाजी चव्हाण हे कूर, दारवाड, म्हसवे आणि मिणचे परिसरातील वाड्या वस्त्यांवर गेली अनेक वर्ष वृत्तपत्र वाटप व्यवसाय करतात. नेहमीप्रमाणे सोमवारी सकाळी नऊ वाजता वृत्तपत्र वाटप करण्यासाठी दारवाड या गावी गेले होते. गावातील एका किराणा स्टोअर्समध्ये पेपर टाकून त्यांनी हॉर्न वाजवला. त्याचा राग आल्यानं दारवाडच्या विश्वास पाटील यानं चव्हाण यांना मारहाण करत शिवीगाळ केली. अत्यंत कष्टाळू आणि शांत स्वभावाच्या तानाजी चव्हाण यांच्यावर हल्ला झाल्यामुळं परिसरातून संताप व्यक्त होतोय. तसंच घटना घडून दोन दिवस उलटले तरीही पोलीस प्रशासनानं कोणतीच कारवाई केली नसल्यानं पोलिसांच्या भूमिकेबाबतही प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. हल्लेखोरावर पोलिसांनी कारवाई करण्याची मागणी वृत्तपत्र संघटनेकडून होतीये.